संतजनांनो, धन निरंकारजी. संत निरंकारी मिशनचे 5 सिद्धांत हे संपूर्ण मानव मात्राला जीवन जगण्यासाठी एक प्रेरणादायी स्रोत ठरत आहे. या 5 प्रणांपैकी दुसरा प्रण नेमका आपल्याला काय समजवण्याचा प्रयत्न करतोय ते आपण पाहूयात. तर दुसरा प्रण आपल्याला समजावतोय, जातीपातीचे अथवा वर्ण आश्रम यांचा अभिमान करावायचा नसून उच्च नीचता टाकून माणूस बनून मानवाशी प्रेम करायचे. आता याचं स्पष्टीकरण पाहताना आपण प्रथमतः वर्ण या शब्दाचं विवेचन पाहूयात. तर वर्ण म्हणजे काय? तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे 4 वर्ण मानले जातात. तसेच ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास असे 4 आश्रम शास्त्रांमध्ये नमूद केल्याचं आढळून येतं. इतिहासाचं अवलोकन केलं असता वर्णव्यवस्था ही एक तत्कालीन समाजव्यवस्था होती व ती पूर्णतः कर्मावर आधारित होती. ज्याच्या त्याच्या अंगच्या गुणानुसार, बौद्धिक शारीरिक क्षमता व कौशल्यानुसार त्या त्या प्रकारची कामे व व्यवस्था निवडण्याची प्रत्येकाला मुभा होती असं दिसून येतं. भगवद्गीतेमध्ये या संदर्भात खालील श्लोक म्हटलं आहे, चतुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः तस्य कर्ता रमणीम मा विद्धय कर्ता रमण्यम. अर्थात हे अर्जुना, हे 4 वर्णांची समाजरचना मनुष्यांचे स्वभाव धर्म आणि तदनुरूप त्यांची कर्मे यांना अनुसरून मी निर्माण केलेले आहेत. मी तिचा कर्ता असूनही अकर्ता व अविनाशी आहे असं जाण. खरं पाहता या 4 वर्णांकडून जी कामे अपेक्षित होती ती आजही तेवढीच आवश्यक आहेत व केली जात आहेत. उदाहरणार्थ, अध्यापनाचं काम करणारा वर्ग हवाच, संरक्षण व्यवस्था हवीच, व्यापार उद्यम हवाच आणि सेवक वर्गही हवाच. परंतु काळाच्या ओघात ही व्यवस्था जन्मावर आधारित झाल्याने त्याचा पाठीमागील मूळ भावनाच नाहीशी झालेली आहे. समाजाला आवश्यक असणारी सर्वच प्रकारची कामे महत्त्वाची आहेत. त्यामुळे कामाच्या स्वरूपावरून उच्च नीच असा भेदभाव करणे उचित नाही. डॉक्टरच्या घरी जन्माला आलेला मुलगा डॉक्टरची डिग्री घेतल्याशिवाय डॉक्टर होऊ शकत नाही. वकीलचा मुलगा वकिली केल्याशिवाय वकील होऊ शकत नाही. किंवा एखाद्या सरकारी नोकराचा मुलगा जोपर्यंत सरकारी सेवेत दाखल होत नाही तोपर्यंत सरकारी नोकर ठरू शकत नाही. मग ब्रह्मविद्या धारण न करणारा किंवा अध्यापनाचा व्यवसाय न करणारा ब्राह्मण कसा ठरू शकतो? संरक्षणाचं काम करीत नसेल तर क्षत्रिय कसा ठरू शकतो? व्यापार उद्यम करीत नसेल तर वैश्य कसं काय मानता येईल? आणि सेवा करणारा नसेल तर त्याला शूद्र कसे म्हणता येईल? शिवाय समाजामध्ये केवळ अध्यापनाचं काम करणाऱ्यांनाच श्रेष्ठ मानाचं स्थान असावं आणि एखाद्या संरक्षण क्षेत्रातील अधिकाऱ्याला किंवा व्यापार अथवा सेवा करणाऱ्या व्यक्तीला नसावं असा सिद्धांत कसा काय मानता येईल? तेव्हा वर्णव्यवस्थेच्या मागील मूळ भाव नाहीसा झाल्यामुळे आता अवशेष रूपानं दिसणारी वर्णव्यवस्था ही केवळ अज्ञानजनित व भ्रामक आहे व समाजाच्या सर्व थरातील लोकांना ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार व सर्व प्रकारचे काम करण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे वर्णाच्या नावाखाली जो भेदभाव केला जातो तो निव्वळ वृथा असून मानवतेला कलंकित करणारा आहे.
वर्णाच्या बाबतीत भारतीय उपखंडामध्ये वर नमूद केलेल्या चार वर्णांचा उल्लेख येतो, पण दक्षिण आफ्रिकेसारख्या ठिकाणी काळा गोरा हा वर्णभेद मोठ्या प्रमाणावर चालतो. श्रीलंकेसारख्या ठिकाणी वंशभेद मानला जातो. संत निरंकारी मंडळाने या प्रणाद्वारे अशा प्रकारच्या काळ्या गोऱ्यांचा भेदभाव व वांशिक भेदभाव यांना तिलांजली दिलेली आहे. यावरून या प्रणाच्या मागे सद्गुरूची विश्वव्यापी दृष्टी आपल्याला दिसून येते. आश्रम व्यवस्थेच्या बाबतीत देखील सखोल विचार केला तर असं स्पष्ट होईल की मनुष्याच्या आयुष्यातील चार टप्प्यांवर आधारित ही व्यवस्था आहे. यामध्ये गृहस्थाश्रमात प्रवेश करण्यापूर्वी मनुष्याने पूर्ण ब्रह्मचर्याचं पालन करावं, जेणेकरून तो बालसंपन्न आणि निरोगी सदृढ नागरिक बनू शकेल व गृहस्थाश्रमामध्ये येणाऱ्या जबाबदाऱ्या समर्थपणे पेलू शकेल. गृहस्थाश्रम हा वास्तविक घरपरिवाराची जबाबदारी सांभाळण्याचा आश्रम आहे. मातृऋण, पितृऋण, आचार्य ऋण, समाज ऋण यातून मुक्त होण्याचं हे एकमेव प्रभावी साधन आहे. वानप्रस्थाश्रमामागे हा भाव दिसतो की परिवाराची जबाबदारी हळूहळू पुढच्या पिढीवर टाकून आपण त्यातून हळूहळू निवृत्तीच्या दिशेने वाटचाल करणे, देशाटन करून विश्वाला समजून घेण्याचा प्रयत्न करणे आणि संन्याश्रमाचा भाव हा आहे की जगताच्या प्रती असलेली आसक्ती टाकून देणे, विरक्त भाव धरणे. या सर्व आश्रमांची पूर्तता एक भक्ताच्या जीवनामध्ये होत असते. त्यामुळे एखाद्या विशिष्ट आश्रमाचा अंगीकार करून इतर आश्रमांना कनिष्ठ समजणे उचित नाही. आता वर्ण या शब्दाचं विवेचन आपण पाहिलं, आता जात या शब्दाबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात. तर जातीपातीची अनिष्ट प्रथा आणि अस्पृश्यता हा मानव जातीला लागलेला कलंक आहे. वेद पुराणांमध्ये तर या जातीपातींचा कुठेही मागमूसही दिसत नाही. 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार ही जी जाती व्यवस्था आढळून येते त्यामागे सुद्धा समाजाला निकट असलेल्या विविध प्रकारची कामांची पूर्तता करण्याचाच भाव दिसून येतो. अर्थात सुरुवातीला ही व्यवस्था कर्मावर आधारित होती असे स्पष्ट होते, परंतु दुर्दैवाने कोणत्या परिस्थितीत ती जन्मावर आधारित झाली याचा बोध होत नाही. त्यामुळे सर्वात दुर्दैवाची बाब म्हणजे स्वतःला उच्चवर्णीय समजल्या जाणाऱ्या मंडळींनी या जाती व्यवस्थेनुसार निम्न प्रकारची कामे करणाऱ्या लोकांना हीन ठरवून अस्पृश्यतेसारख्या मानवतेला काळीमा फासणारा कलंक जोपासला. माणसाला जनावरापेक्षाही हीन दर्जा देणाऱ्या या जातीप्रथेने मानव मात्रेचे अतोनात नुकसान केलेलं आहे. जातीप्रथा मोडून काढण्यासाठी अनेक समाजसुधारकांनी आपले प्राण पणाला लावले. अलीकडच्या काळात जातीपातीचे भेदभाव नष्ट करण्यासाठी कायदेही करण्यात आलेले आहेत, परंतु जातीपातीची मुळं समाजामध्ये इतकी खोलवर रुजली आहेत की जातीप्रथा कधी काळी नष्ट होईल किंवा नाही याबद्दल शंकाच वाटते. दुर्दैवानं जातीपातीच्या नावावर संधी साधू मंडळी आपला स्वार्थ साधून घेत आहेत आणि या प्रथेला नष्ट करण्याऐवजी अधिक दृढमूल करण्याचं काम करीत आहे. जाती धर्माच्या नावावर लोकांमध्ये फूट पाडून त्यांच्यात कलह घडून आणत आहेत. एक प्रकारे जातीपातीचा हा राक्षस मानव समाजाला गिळंकृत करीत चाललेला आहे. आता या सर्व विषयांमागील संत निरंकारी मंडळाची काय भूमिका आहे ते आपण पाहूयात.
तर धर्माच्या नावाखाली हिंदुस्थानची फाळणी झाल्याने हिंदू व मुस्लिम समजल्या जाणाऱ्या लोकांना जो विदारक अनुभव घ्यावा लागला, ते दृश्य शहनशाह बाबा अवतार सिंहजी महाराज यांनी स्वतः अनुभवलं होतं. अवघ्या विश्वाला आध्यात्मिक जागृतीच्या माध्यमातून मानव एकता आणि विश्वबंधुत्वाच्या पवित्र धाग्यात बांधवण्याचे व्रत हाती घेतलेल्या या युगपुरुषाचे हृदय फाळणीच्या या दुर्दैवी घटनेने द्रवले आणि जातीपाती व वर्णाश्रम व्यवस्थेवर आधारित भेदभावांचे समूळ उच्चाटन करण्याचा त्यांनी संकल्प केला. या दुसऱ्या प्रणाची भूमिका स्पष्ट करताना त्यांनी संपूर्ण अवतारवाणीमध्ये खालील पदे लिहिली. सर्वानुभूती असे एक ज्योती, पुरुष असो वा नारी, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभूची सृष्टी असे सारी. एक ज्योत सकलात विराजे, देह एक सारे असती, जातपातीचे व्यर्थची झगडे, लोक उगे का आचरिती. हिंदू मुस्लिम शीख ईसाई, एक प्रभूचे हे संतान, समान जाणूनी सकल जीवांना, सर्वांचा करीतू सन्मान. एक प्रभूची सर्व लेकरे, कोण अन थोर अन कोण लहान, नदी नाले गंगेत मिसळता, त्यांनाही तू गंगा जाण. समान जाणूनी सकलांना, सोडी मनाचा तू अभिमान, म्हणे अवतार प्रण हा दुसरा, वर्ण जातीचा सोडी मान, वर्ण जातीचा सोडी मान. शहनशाह बाबा अवतार सिंहजींनी स्पष्ट केलंय की पुरुष असो किंवा नारी, सर्वांमध्ये आत्मरूपी ज्योत एकच आहे. ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो वा शूद्र असो, सर्व ईश्वराचीच लेकरं आहेत. सर्वांचं शरीर हे पाच तत्वांपासून बनलेलं आहे आणि त्यामध्ये चैतन्य स्वरूप आत्मा एकसारखाच आहे. मग हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हा जो भेदभाव केला जातो तो निव्वळ अनाठाई आहे. प्रत्येक माणूस परमेश्वराचीच निर्मिती असून या सर्वांचा मूळ हा तो परमात्मा एकच आहे. तेव्हा काळा असो वा गोरा असो, सर्वांना सारखंच समजा. ज्याप्रमाणे नदी नाले गंगेत मिसळल्यानंतर गंगारूप होऊन जातात, तद्वत नर नारी रूपी अवघी समाजात एकच आहेत. सकळ मानव मात्र एक असून सर्वांना सारखीच माना. जातीवर्णाचा अभिमान, भेदभाव सोडून द्या, हाच दुसरा प्रण आहे. ईश्वराच्या ठाई अशा प्रकारच्या कोणत्याही भेदभावाला थाराच नाही. संत तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये ही बाब अत्यंत मार्मिकपणे नमूद केलेली आहे. ते म्हणतात, ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखून या. खऱ्या अर्थानं सर्व साधू संतांनी स्पष्ट केलंय की सत्यापरिता नाही धर्म, सत्य तोची पारब्रह्म. वास्तविक ज्यांना आज धर्म म्हणून संबोधलं जात आहे त्या सर्व धर्मांची मूलभूत शिकवण सारखीच आहे. सर्वच धर्म मानवा मानवामधील प्रेम, नम्रता, सहनशीलता आणि ईश्वर भक्तीची शिकवण देतात. परंतु धर्माचा वास्तविक अर्थ न जाणल्या कारणानं अज्ञानामुळे मनुष्य अनेक धर्म आहेत असे समजून बसलाय. ज्या परमतत्वावर सर्व धर्म आधारलेले आहेत ते परमतत्व एकच आहे. सर्व धर्म मानव मात्राच्या कल्याणाची शिकवण देत आहेत. तरी धर्माच्या नावाखाली भेदभाव केला जात आहे. याच अर्थ या धर्माचे अनुयायी असल्याचा दावा करणारी मंडळी त्याला यथार्थपणे जाणत नाहीत हे सिद्ध होते.
निरंकारी बाबाजी म्हणतात, वास्तविक धर्म एकच आहे व तो म्हणजे मानवता. आणि आजवर होऊन गेलेल्या समस्त साधू संतांनी, गुरुपीर पैगंबरांनी या मानवता धर्माची स्थापना केलेली आहे. गुरु नानक देवजी म्हणतात, तजो सब भरम भजो पार ब्रह्म, कहो नानक अटली ह धरम. संत निरंकारी मंडळाने या द्वितीय प्रणाच्या रूपाने जातीपाती, वर्णाश्रम, धर्मपंथ इत्यादींच्या नावाखाली केल्या जाणाऱ्या भेदभावांचे समूळ उच्चाटन करण्याचा क्रांतिकारी सिद्धांत मांडला आहे. हा सिद्धांत केवळ प्रवचन, कागद किंवा ग्रंथांमध्ये नमूद करण्यापुरता सीमित ठेवला नसून तो प्रत्यक्षात उतरविला आहे. आज हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध तसेच अनेक जातीपाती आणि उपजातींमध्ये विभाजित झालेल्या मानव समाजाला संत निरंकारी मंडळाने एक केलं आहे. सर्व धर्माचे लोक निसंकोचपणे एकमेकांचा चरणस्पर्श करीत आहेत. एकाच कुटुंबातील सदस्यांप्रमाणे एकत्र नांदत आहेत. वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना इथे साकार झालेली आहे. अनेक प्रकारची फुले ज्याप्रमाणे एकाच धाग्यात गुंफली गेल्याने एक सुंदर हार तयार होतो, तद्वत ब्रह्मज्ञानाच्या धाग्याने संत निरंकारी मंडळाने मानवतेचा हार गुंफलाय. जाती धर्माच्या नावाखाली केल्या जाणाऱ्या भेदभावांचा बुरखा फाडून टाकण्यासाठी शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज यांनी खालील पद लिहिलेले आहेत. जन्मताच तू अरे मानवा, नव्हता धर्म आणि मान. जन्मताच तू अरे मानवा, कर्मकांड नव्हते सामान. जन्मताच तू अरे मानवा, छिन्न गळा न होते कृपाण. जन्मताच तू अरे मानवा, नव्हती तुझला काही शान. जन्मताच तू अरे मानवा, नव्हती जाण तुझी तुझला. जन्मताच तू अरे मानवा, नव्हती माया प्रेम तुला. जन्मताच तू अरे मानवा, अहंकार तव मनी नव्हता. जन्मताच तू अरे मानवा, द्वेष कुणा संघे नव्हता. आपण स्वयेची फास लाविला, भार वाहिला से शिरी. अवतार म्हणे या माये माझी, जनता ही भुलली सारी, जनता ही भुलली सारी. राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय एकात्मता आणि वैश्विक स्तरावर मानव एकता व विश्वबंधुत्व प्रस्थापित करण्यासाठी हा द्वितीय प्रण म्हणजे जाती, धर्म, वर्णवंश, भाषा, प्रांत यासारख्या भेदभावांनी त्रस्त झालेल्या मानवजातीसाठी एक वरदानच आहे. तर अशा प्रकारे संत निरंकारी मिशनचा हा दुसरा सिद्धांत संपूर्ण मानव मात्राला एकत्र घेण्यासाठी आणि या विश्वबंधुत्व प्रस्थापित करण्यासाठी बहुमोलाचा ठरत आहे. अशाच प्रकारे तिसऱ्या प्रणाचा, तिसऱ्या सिद्धांताचं देखील आपण विवेचन पाहणार आहोत. तर असे विवेचन पाहण्यासाठी नक्कीच Gurumat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्य निरंकारजी.